चला मग एक खेळ आपण खेळूया. हा, खेळायचा खेळायचा का? हां, खेळाचं नाव म्हणजे तुम्हाला एक एका मिनिटाचा वेळ तुम्हाला देतोय मी. एका मिनिटात तुम्हाला जो जास्तीत जास्त शून्य काढेल तो आजचा या खेळामधला विनर असेल. हा, थांबा, तयारी सर्व, थांबा, अजून तुमची वेळ सुरू झालेली नाही. सर्व तयार आहेत का? थांबा अजून. चला, रेडी स्टेडी गो. तुमची वेळ सुरू झालेली आहे. जोपर्यंत मी सांगत नाही थांबा असत तोपर्यंत तुम्ही तुमचं काम चालूच ठेवायचं आहे. बघूया बरं हे चॅलेंज कोण जिंकतंय. शेवटचे पंधरा सेकंद बाकी राहिले फक्त. शेवटचे पाच सेकंद बाकी राहिले. तीन, दोन, एक, थांबा. सर्वांनी आपले शून्य मोजायचे आहेत.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस,
तू किती शून्य काढले सांग. तुझे किती आहेत? सत्याऐंशी. उभा राहा. तुम्ही दोघं खाली बसा. तुझे किती काय? ऐंशी. बस खाली. तुझे किती आहेत?
माझे बहात्तर.
बहात्तर आहे. बस खाली. तुझे किती आहेत?
माझे पंच्याहत्तर.
बस खाली. तुझे का?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर. ठीक आहे. तुझे?
माझे एकशे बावीस. एकशे एकशे दोन.
एकशे ब एकशे दोन. उभी राहा. तुझे किती आहेत लकी? तुझे किती आहे?
एकशे आठ.
एकशे आठ. उभा राहा. तुझे किती आहेत आदित्य? एकाहत्तर. बस खाली. तुझे रे प्रेम प्रिन्स?
सत्तावन्न.
हां, सत्तावन्न.
सत्तावन्न.
तुझे किती आहेत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. तुझे तुझे किती का?
तीस. बहात्तर.
बहात्तर. दोघांचे शून्य जे ते एका मिनिटात त्यांनी शंभरच्या वरती काढलेले आहे. लकी, तुझे किती आहेत? एकशे आठ. चला रे, टाळ्या वाजवा लकीसाठी. लकी जिंकलेला आहे आणि हा आणि दोन नंबरला आली आपली स्वरा. तू किती काढलीस ग? चला टाळ्या वाजवता.